तालुका प्रमुख श्री शेखर भाऊ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचा उपोषणाचा इशारा. U P S Madan sir, मुख्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र राज्य. विषय: खानापूर दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघाचे पूर्वीप्रमाणे आटपाडी खानापूर दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघ असे नामांतर व्हावे. महोदय, संदर्भीय विषयास अनुसरून सांगली जिल्ह्यातील सांगली लोकसभा मतदारसंघातील खानापूर दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघाचे पूर्वीप्रमाणे आटपाडी खानापूर दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघ असे नामकरण व्हावे. पूर्वीपासून आटपाडी खानापूर असे नामकरण असलेल्या मतदारसंघाचे नाव निवडणूक आयोगाच्या चुकीमुळे नुसते खानापूर दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघ असे झालेले आहे. त्याची नामकरण आटपाडी खानापूर दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघ असे त्वरित व्हावे. संदर्भासाठी सांगली जिल्ह्यातील सांगली लोकसभा मतदारसंघातील पलूस कडेगाव दोनशे पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आणि तासगाव कवठे महांकाळ दोनशे सत्त्याऐंशी विधानसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघाला जसे दोन्ही तालुक्यांची नावे जोडलेली आहेत, त्या पद्धतीने खानापूर विधानसभा मतदारसंघाला आटपाडी खानापूर विधानसभा मतदारसंघ असा नावात त्वरित बदल करून मतदारसंघाचे नाव आटपाडी खानापूर विधानसभा दोनशे शहाऐंशी विधानसभा मतदारसंघ असे करण्यात यावे, ही नम्र विनंती. अन्यथा तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणास दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून बसत आहे. याची गांभीर्याने दखल घ्यावी, ही नम्र विनंती.